निलेश, दोन मिनिटं ऐका ऐका ऐका, दोन मिनिटं ऐका, त्याच्याबद्दल बोलायला लागलो.
नाही नाही काय अण्णा चुकीचं आहे अण्णा, चुकीचं व्हायलंय हे.
निले- यांचं काय मत आहे?
नाही, चुकीचं व्हायलंय. इथे येता का तयार केले.
दोन मिनिट ऐका हो निलेश, हो निलेश ऐका, यांचं काय मत आहे?
महेशला बोलवा की बाहेर.
यांचं काय मत आहे की कॉन्क्रीट जे करायला लागलंय छोट आहे, यांना जे एस्टिमेट प्रमाणे करावं म्हणते त्या पद्धतीने एक कमी करून त्या जाडी करण्याचं काम आम्ही करतो.
छोट कळत नाही ना, मग चांगला उद्या मग म्हणा ना.
हा.
ऐकू दे, ऐकू दे.
नमस्कार, मी निलेश श्रीनिवास संगेपाग. आज तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मी काल बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून अन्नत्याग आंदोलनाला बसलेलो आहे आणि माझ्या या अन्नत्याग आंदोलनाला बसण्यामागचं प्रमुख कारण जे आहे, सोनापुरे चाळ प्रभाग क्रमांक पंधरा या ठिकाणी ड्रेनेजच्या कामामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नियमांना श्रद्धांजली देऊन नियमांना दुर्लक्षित करून त्या ठिकाणी काम केलं गेलेलं आहे. आणि ही बाब मी संबंधित यंत्रणेच्या, संबंधित प्रशासनाच्या निदर्शनात आणून देखील संबंधित यंत्रणा, प्रशासन त्या जबाबदार व्यक्तींवर, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करायला तयार नाही. तर त्याकरिता कारवाई व्हावी याकरिता मी अन्नत्याग आंदोलनाला बसलेलो आहे. आणि त्याचबरोबर जे परिसरातले जे नागरिक आहेत त्यांची जी मागणी आहे की रस्ता हा चांगल्याच दर्जाचा झाला पाहिजे, उत्कृष्ट दर्जाचा झाला पाहिजे, पूर्वीसारखा झाला पाहिजे. आणि हा काम करत असताना त्यांना मी नियम दाखवून दिले जाग्यावर, नियमाप्रमाणे सहा इंच असलं पाहिजे एकशे पन्नास एम एम. कंत्राटदार म्हणतो की चार इंच आहे. बरं, चार इंच तुम्ही म्हणताय तरी सुद्धा प्रत्यक्षात ते जे काम करतात ते एक इंचचं करतायत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात जे सार्वजनिक निधी आहे, जे सार्वजनिक जनतेचा पैसा आहे, त्याचा दुरुपयोग केला जातोय, त्याचा असं उधळपट्टी केली जाते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. सर्वसामान्य जनतेच्या हक्काचा पैसा, कष्टाचा पैसा असा आम्ही वाया जाऊ देणार नाही. आणि ह्या सगळ्या कार्य, या सगळ्या प्रक्रियेला, या सगळ्या चुकीच्या कारभाराला जे कोणी जबाबदार असतील त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत होणार नाही, कारवाई होणार नाही आणि पुन्हा पहिल्यासारखा रस्ता होणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.